आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. संगमनेर शहर पोलीस ठाण्यातील उपनिरीक्षक समीर अभंग यांची अहिल्यानगरच्या महत्त्वाची समजल्या जाणाऱ्या गुन्हे शाखेत बदली झाली आहे. समीर अभंग यांनी यापूर्वी श्रीगोंदा पोलीस ठाण्यामध्ये उल्लेखनीय कामगिरी केली होती. त्यानंतर त्यांची बदली संगमनेर शहर पोलीस ठाण्यात झाली. सुमारे एक वर्षांच्या कार्यकाळात त्यांनी संगमनेरच्या गुन्हे शाखेमध्ये काम केलं. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी त्यांच्या कामाची दखल घेत आणि गुन्हेगारांवर असलेला वचक लक्षात घेऊन महत्त्वाच्या अशा अहिल्यानगरच्या गुन्हे शाखेत त्यांची बदली केली आहे. DYSP doctor Kunal Sonawane, त्याचबरोबर शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी उपनिरीक्षक समीर अभंग यांचा सत्कार करत त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.